सर्वात अनुभवी आणि सर्वात ज्येष्ठ नगरसेवक म्हणून तुम्ही लढत आहात. आतापर्यंतचा अनुभव आहे की सावंतवाडीमध्ये कोणीही आलं तरी दीपक भाईंच्या शिवाय पान हलत नाही. यंदा मात्र खूप मोठी चुरस निर्माण झालेली आहे, कारण भारतीय जनता पार्टी असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना असेल, दोघेही पेटून उठलेले आहेत. याबाबत काय म्हणाल?
नमस्कार, मी अनारुजीन जॉन लोबो. मी माझ्या चर्चच्या समोरच उभी आहे. मला मोठी फार ताकद आहे चर्चची, आमच्या परमेश्वराची. जे काय आता कोण फिरत आहे त्यांना करण्यात त्यांचं ते काम करत आहे. दीपकभाईच्या सान्निध्यात राहून आम्ही एवढे तयार झालेलो आहोत की आम्ही जनतेची कामं केली आहे, इलेक्शन पुरतंच आलो नाही. आता तुम्ही मगाशी म्हटलात की तलावाच्या संदर्भात तुम्ही बोललात, तलावाचं सुशोभीकरण करण्यासाठी कोणी अडवलं, मल्टीपर्पज हॉस्पिटल येण्यासाठी कोणी अडवलं, त्याचं उत्तर द्या ना. ते का बोलत नाही आहेत? जे आपण हॉटेल बांधत होतो ते त्यावेळेला जनतेने विरोध केल्याबरोबर आम्ही ते स्टॉप केलेलं आहे. त्याच्यावर पुढे आमची हुजरेगिरी नाही केली नाही, आम्ही मोठेपणा म्हणजे बांधणारच असं म्हटलं नाही.
हां हां जर बोला ना.
जे जनतेला नको ते आम्ही करत नाही, जे जनतेला पाहिजे ते काम आम्ही करतोय.
हां
माझी ही 6वी वेळ मी जनतेची सेवा करत आलेलो आहे.
हां.
आता ही माझी शेवटची वेळ आहे.
चालेल चालेल चालेल, घेते घेते घेते.
जनतेने मला भरघोस मताने निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याची मुभा मला द्यावी, हीच माझी विनंती आहे.
हां हां, चालेल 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 चालेल. हो, चालेल.